वटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आहे गणपतीचा तिसरा दिवस आणि मी इथे वरती टेरेसवर आले होते. तर टेरेसवर खूप पसारा झाला आहे, तिथं आवरायचा होता. शेंगा पण थोड्याशा वाळू घातलेल्या होत्या, तर त्या पण नीट व्यवस्थित ठेवायच्या होत्या. आणि आज काय मी तुम्हाला व्हिडिओ दिसणार नाही, कारण मंथली प्रॉब्लेम. तर चला मग, तर आता संध्याकाळचा टायमिंग झाला आहे आणि ते शाश्वती ना अभ्यास करत बसली आहे. तिचं असं असतं की भरपूर वेळ, म्हणजे तिला जास्त वेळ लागतो अभ्यास करायला, जास्त असं पटपटा करत नाही ती, खूप वेळ लावतो. तर गणपती असल्यामुळं मग sasubai आल्या होत्या स्वयंपाक वगैरे करण्यासाठी. म्हणजे गणपती तर असं वेगळं बसतो ना आम्ही, त्याच्यामुळे मग त्या आल्या होत्या. तर त्याच इथं स्वयंपाक करत होत्या. आणि आता चार पाच दिवस हे असंच रुटीन असणार आहे. तर मी व्हिडिओ शूट केला होता थोडाफार, म्हणजे खूप नाही करता आला मला, पण मी थोडाफार जेवढं जमेल तेवढाच व्हिडिओ शूट केला. तरी इथं गणपती दाखवते मी तुम्हाला, पण मी लांबूनच आरती क म्हणजे घेत म्हणत होते. तर इथं आरती चालली, शिव आणि शाश्वती, तिचे बाबा आणि आजी हे सगळे मिळून आरती करत होते. आरती झाल्याच्या नंतर शाश्वतीने म्हणजे सगळ्यांना आरती दिली आणि शिवप्रसाद ठेवत होता गणपतीला. तर आता दोन चार दिवस तुम्हाला असंच व्हिडिओ बघा बघायला भेटणार आहे. आणि मला दोन चार दिवस आराम आहे स्वयंपाकापासून.
तर इथे त्या स्वयंपाक बनवत होत्या. वरण भात कुकर लावलं होतं, भाजी टाकली होती वालाच्या शेंगाची आणि चपात्या राहिल्या होत्या बनवायच्या. पीठ वगैरे मळून ठेवले त्यांनी. शाश्वती इथं पळत होती इकडं तिकडं. नंतर मग मी दोघाला पण अभ्यासाला बसवलं इथं, कारण त्याला सारखं आजीच्या हाताखाली द्यायला पळावं लागत होतं तिकडं. त्याच्यामुळं मग त्याला म्हटलं आता बस, आता आजीचा निम्मा स्वयंपाक होत आला आहे. तर मग तो आता बसला होता अभ्यासासाठी. त्यांना एवढं म्हणजे आवरत नाही, त्यांना शुगर पण आहे आणि गुडघे वगैरे दुखतात, उभं राहून काम त्यांना जमत नाही. पण आता काय करणार, नाविलाज आहे, करावंच लागते. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर स्वयंपाक वगैरे झाला होता सगळं इथं आणि आता जेवायचं टायमिंग झाला होता, पण आमच्या मॅडमचा काय अजून अभ्यास आवराना. तर तिलाच म्हणत होते मी चल जेवायला, पण तिची चालली होती इथं नाटकं, जेवायला येत नव्हती ती. मग मला म्हटली तू भरव मला. मग मी ताट घेऊन तिला हॉलमध्ये घेऊन आले जेवायला आणि मग तिला मी जेवू घातलं आणि आम्ही दोघीजणी जेवलो आणि बाकीचे सगळे किचनमध्ये बसले होते जेवायला. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.